तर आज आपण बघणार आहोत मस्तपैकी बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मसालेदार चटपटीत असणारी kacchi dabeli घरच्या घरी कशी बनवायची, तीही अगदी रोड साईडला गाड्यावर मिळते त्याच पद्धतीने आपण ही kacchi dabeli घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने kacchi dabeli घरच्या घरी बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण इथे बटाट्याचा मसाला बनवण्यासाठी 2 ते 3 चमचे तेल हलकं गरम करून घ्यायचं. तेल हलकं कोमट झालं की यामध्ये दाबेलीचा मसाला घालायचा आहे, साधारण 2 ते 3 चमचे. त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, जेणेकरून या मसाल्याला रंग खूप सुरेख येतो. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आणि यामध्ये उकडून थंड केलेले बटाटे घालायचे आहेत. तर मी इथे 4 मीडियम साईजचे बटाटे छान कुस्करून घातले. बटाटे पूर्णपणे थंड करूनच घ्यायचे आहेत. जर हलके कोमट घातले आणि बटाटे जर नंतर परतायला घेतले तर अशा बटाट्यांना पाणी सुटतं आणि हा बटाट्याचा मसाला खूप जास्त पातळ होतो आणि खाताना सुद्धा खूप गचगच लागतो. नंतर हे बटाट्याचा मसाला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा. तर इथे मी व्यवस्थित स्मॅश करून घेतलं. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि या स्टेजला थोडासा आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि थोडेसे डाळिंबाचे दाणेसुद्धा घालायचे आहेत. नाहीतर तुम्ही हे वेगळं सेपरेटसुद्धा वापरू शकता. पण या पद्धतीने सर्व मसाले मिक्स करून घेतले की दाबेलीचा मसाला पटपट भरायला खूप सोपा पडतो. आणि त्यानंतर यामध्ये थोडेसे मसाला शेंगदाणेसुद्धा वापरलेले आहेत. हे मसाला शेंगदाणेसुद्धा मी घरीच बनवले होते, तुम्ही हवं तर रेडीमेडसुद्धा इथे वापरू शकता. नंतर आपण जो बटाट्याचा मसाला बनवला होता तो एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मस्तपैकी हा इथे आपला बटाट्याचा मसाला बनवून तयार आहे. नंतर प्लेटवर सुद्धा थोडासा दाबेलीचा मसाला स्प्रिंकल करून घ्यायचा की जेणेकरून हा जो मसाला आपण पावमध्ये भरल्यानंतर सुद्धा खूप मस्त लागतो. नंतर यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. त्याचबरोबर याच्यावरून आपल्याला थोडेसे मसाला शेंगदाणे घालायचे आहेत आणि थोडीशी बारीक शेवसुद्धा घालणार आहोत. या पद्धतीने हे प्लॅटर बनवून ठेवलं की पावसुद्धा भरायला खूप सोपं पडतं. आणि तुमच्याकडे जर वाढदिवस किंवा ॲनिव्हर्सरी छोटासा फंक्शन असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही याच पद्धतीने हा दाबेलीचा बेत नक्कीच बनवू शकता. तर इथे आपली ही पूर्वतयारी झालेली आहे. त्यानंतर इथे मी हे आपले नेहमीचे जे पाव असतात ते छान मधनं कट करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर चटण्यासुद्धा रेडी आहेत. तर पावाच्या एका बाजूला आपल्याला सँडविच चटणी किंवा पुदिना चटणी लावून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला चिंच आणि खजुराची चटणी लावून घ्यायची आहे. नंतर यामध्ये दाबेलीचा मसाला भरायचा. तसं तर मसाल्यामध्ये आपण कांदा आणि डाळिंबाचे दाणे ऑलरेडी वापरलेले आहेत, पण तुम्ही एक्स्ट्रा घालायचे असेल तर या स्टेजला आतमधून स्टफ करू शकता. तर इथे या पद्धतीने हे सर्व पाव भरून घ्यायचे. आता हे पाव इथे सर्व तयार आहेत. त्याचबरोबर तवासुद्धा गरम झालेला आहे. तव्यावर थोडंसं बटर घालायचं आणि आता हे पाव आपण छान भाजून घेणार आहोत.
तर इथे सुरुवातीला एका साईडने हे पाव व्यवस्थित भाजत असताना वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं बटर लावून ठेवायचं की जेणेकरून आपण हे जे कच्ची दाबेलीचे जे पाव आहेत ते परतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा बटरमुळे छान भाजले जातील आणि यामुळे चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे आपले हे पाव व्यवस्थित एका बाजूने भाजून झालेले आहेत. आता आपण पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे पाव आपल्याला याच पद्धतीने खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे दुसऱ्या बाजूने सुद्धा आपले पाव व्यवस्थित भाजून तयार झाले आहेत. आता हे भाजलेले पाव आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने राहिलेले जे पाव आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे एका प्लेटमध्ये मी बारीक शेव घेतलेली आहे, त्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आपण जे पाव इथे बटरमध्ये भाजून ठेवले होते त्याच्या कडेने छान अशी शेव, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे आणि थोडेसे शेंगदाणे लावून घेणार आहोत. तसं तर स्टफिंगमध्ये सुद्धा हे सर्व साहित्य आपण भरभरून वापरलेलं आहे, पण डेकोरेशनसाठी आणि आणखी दिसायला दाबेली छान दिसते म्हणून या स्टेजला सुद्धा थोडंसं लावून घ्यायचं आहे. तर इथे या पद्धतीने आपली ही kacchi dabeli बनवून तयार आहे.